तर मित्रांनो, आज आपला टॉपिक असणार आहे अधिकृत. तर बघू शकता ativrushti अनुदान ई kyc या यादीत नाव कसं चेक करायचं आपलं, तर त्यासाठी संपूर्ण प्रोसेस ही असणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ कळेल. तर त्याच्या आधी तुम्हाला Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा, ativrushti अनुदान ई kyc. तर बघू शकता, तर अनुदान यादीत नाव कसं चेक करायचं, तर त्यासाठी संपूर्ण प्रोसेस आपण बघणार आहे. तर बघा, अनुदान ई kyc ativrushti अनुदान ई kyc प्रक्रिया. तर बघू शकता, आपल्या खात्यावर मिळण्यासाठी ई kyc करणे आवश्यक आहे. ही एक ई kyc कशी करावी याबद्दल सविस्तर माहिती इथे आपण जाणून घेणार आहे मित्रांनो. तर आवश्यक कागदपत्रे: शेतकऱ्याचे आधार कार्ड, राष्ट्रीय प्रत बँकेचे बँक पासबुक, चालू मोबाईल नंबर, आठ शेतकरी गट क्रमांक आणि क्षेत्र माहिती असावे. तर बघा मित्रांनो, ativrushti अनुदान ई kyc करण्यासाठी खालील पद्धतीने सांगितलेल्या माहितीचा व्यवस्थितरित्या वापरून वापर करून अनुदानाची ई kyc करू शकता. अतिवृष्टीची kyc करण्याकरिता सर्वप्रथम आपल्याकडे महा ऑनलाईनचा I D असणे आवश्यक आहे, म्हणजेच सेतू सुविधा केंद्र असावे तरच तुम्हाला ativrushti अनुदानची ई kyc करता येईल. तर बघा, ativrushti अनुदान kyc करण्यासाठी सर्वप्रथम आपल्या महा ऑनलाईनचा I D log in करून घ्यायचा आहे. महा ऑनलाईनच्या I D log in केल्यानंतर आपल्यासमोर खालील दाखवल्या पद्धतीने डॅशबोर्ड ओपन होईल. वापरकर्ता I D log in झाल्यानंतर डाव्या बाजूला स्लाइड बार दिसेल, त्यामध्ये आधार प्रक प्रमाणीकरण म्हणून एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि नैसर्गिक आपत्ती शेती पिके नुकसान तर मदत या पर्यायावर क्लिक करा. तर बघू शकता, अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. या पेजवरती आल्यानंतर आपल्यासमोर वरील पद्धतीने एक पेज दिसेल, त्यामध्ये शेतकऱ्यांचा विशिष्ट क्रमांक टाकून सर्व, तर तुम्हाला इथं शेत इथं जे रेड कलरचा डबा दिसत आहे त्यामध्ये तुम्हाला विशिष्ट क्रमांक टाकून सर्च या बटनवरती क्लिक करायचं आहे. तर ते I D तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये मिळून जाते मित्रांनो. विशिष्ट क्रमांक टाकल्यानंतर शेतकऱ्यांच्या संपूर्ण डाटा आपल्याला दिसेल. तर शेतकऱ्याचे गाव, शेतकऱ्याचा गट नंबर, बाधित क्षेत्र, शासनामार्फत अनुदानाची वितरित केलेली रक्कम, अन आधारनुसार शेतकऱ्याचे नाव, तर इतकी माहिती तुम्हाला दिसेल मित्रांनो. आधार क्रमांक, बँकेचे नाव, बचत खाते क्रमांक, बँकेचा I F S C code व तुमचा मोबाईल क्रमांक. वरील सर्व माहिती व्यवस्थितरित्या आणि काळजीपूर्वक पडताळून घ्या आणि त्यानंतर पुढील प्रक्रिया करा. तर बघा, असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर इथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिसणार आहे. वरील सर्व माहिती पडताळणी केल्यानंतर आपल्यासमोर खालील काही ऑप्शन दिसेल, जसे की जर वरील सर्व माहिती बरोबर असेल तर एक नंबरचे ऑप्शन निवडावे. नो, तर बघू शकता तुम्ही नो ग्रीव्हन्स. जर आपल्या अर्जात दोनपेक्षा अधिक माहितीमध्ये तफावत असेल तर दोन नंबरचे ऑप्शन निवडावे. जर आधार नंबरमध्ये तफावत असेल तर तीन नंबरचे ऑप्शन निवडा. तुमच्या शेतीच्या गट क्रमांकामध्ये तफावत असेल तर चार नंबरचे ऑप्शन निवडा. जर बँक खात्याच्या तपशील चुकीचा असेल तर पाच नंबरचे ऑप्शन निवडा. तर अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन निवडून घ्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने माहिती निवडून घ्या आणि kyc करू शकता. तर बघू शकता तुम्ही सांगितल्याप्रमाणे असे तुम्हाला प्रॉब्लेम्स बघायचे आहे. त्यानंतर एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर असे तुम्हाला ऑप्शन निवडून घ्यायचे आहे मित्रांनो. तर सिलेक्ट या बटनवरती तुम्ही क्लिक करू शकता. वरील सर्व माहिती व्यवस्थितरित्या तपासणी केल्यानंतर शेतकऱ्याची आधार प्रमाणीकरण करावे. त्याकरिता दोन पद्धतीने आधार प्रम आधार प्रमाणीकरण होऊन तुम्ही आधार प्रमाणे सुद्धा करू शकता मित्रांनो. ओ टी पीच्या साहाय्याने बायोमेट्रिक शेतकऱ्याचा अंगठा घेऊन, तर दोन प्रकारे तुम्ही करू शकता मित्रांनो. बायोमेट्रिक पद्धतीने अतिवृष्टी अनुदानची kyc करण्याकरिता सोसायटी, तर बघू शकता बायोमेट्रिक पद्धतीने तुम्हाला करायची आहे. खालील फोटोमध्ये दाखवलेल्या पद्धतीने बायोमेट्रिक पद्धतीने ई kyc अगदी सहज पद्धतीने होईल आणि ई kyc झाली याची प्रत देखील मिळेल. तर बघू शकता असा इंटरफेस तुम्ही तिथं पाहू शकता मित्रांनो. तर तुम्हाला इथे टिक करून इथे बायोमेट्रिक करून घ्यायचं आहे. ओ टी पीच्या साहाय्याने अतिवृष्टी अनुदानची kyc करण्याकरिता ओ टी पी हा एक पर्याय देखील दिलेला आहे, परंतु ओ टी पीच्या साहाय्याने ई kyc प्रक्रिया सहजरित्या होत नाही. शेतकऱ्यांना त्याचा मोबाईल नंबरवरती जाण्यास विलंब होतो किंवा ओ टी पी जात नाही. तर सर्व शेतकऱ्यांनी अतिवृष्टी अनुदानची kyc करण्याकरिता बायोमेट्रिक पद्धतीने वापर करून ई kyc करून घ्यायची आहे आणि अनुदानाचा लाभ घ्यायचा आहे. अतिवृष्टी अनुदान ई kyc करून घेण्याबद्दल माहिती शेतकऱ्यांना पर्यंत पोहोचविणे हा आमचा उद्देश आहे, जेणेकरून तुमच्याही शेतकऱ्याचा योजनेपासून वंचित राहणार नाही मित्रांनो. तर तुम्हाला अशा प्रकारे प्रोसेस करून घ्यायची आहे घर बसल्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की कराल आणि आपल्या मित्राला शेअर नक्की कराल. तसंच डेली अपडेट अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून नक्की ठेवाल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओचा न्यू न्यू नोटिफिकेशन असंच येत राहील.